तू ओढलेल्या नांगराखाली सोन्याचं बीज उगवतं, तू आटवलेल्या रक्तानं उभं शिवार फुलून येतं. मित्रांनो, शेतकरी आणि बैल यांचं नातं हे आई बाप आणि लेकरासारखं आहे. बैल हा शेतकऱ्याचा खरा साथीदार. शेत नांगरणं, बीज पेरणं आणि पिकांची निगा राखणं ही सगळी सगळी कामं तो न थकता करतो. त्यांना स्नान घालून, शिंगांना रंग लावून, फुलांच्या हारांनी सजवून, पुरणपोळी आणि चारा खाऊ घालून त्यांची पूजा करतो आणि ढोल ताशांच्या गजरात बैलांची मिरवणूक काढत असतो आणि त्या दिवशी गावभर आनंदाचे वातावरण असते. मित्रांनो, Bail Pola आपल्याला शिकवतं कृतज्ञता व्यक्त करायला, निसर्गाचा आणि प्राण्यांचा मान ठेवायला. चला तर मग अशा या पवित्र प्रसंगी आपणा सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता आजच ITC Mars official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून ITC Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.